आज आपण मिरचीचा ठेचा बनवत आहे, त्याला आपण खर्डा पण म्हणतात. त्याकरता आपण ही जाड मिरची घेतलेली आहे. ही जाड मिरची फिकी असल्यामुळे आपण ही तिखट मिरची घेतलेली आहे. त्याला थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, चार पाच काकड्या लसूण घेतलेला आहे. आता आपण हे मिरची भाजूया. आता आपण हे याचे तुकडे करूया, कारण की ही पूर्ण भाजली तर भाजल्या जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला याचे तुकडे करायचे आहे. असे छोटे छोटे तुकडे करायचे, मग ती व्यवस्थित भाजल्या जाते. आता आपण गॅस चालू करू. आता आपला गॅस चालू केलेला आहे. आपण आता आपण याच्यामध्ये थोडं तेल टाकूया, मग ते व्यवस्थित शेकल्या जाते तेलामुळे. अशी व्यवस्थित त्याला शेकायचं आहे आपल्याला. बंद कर, नाही तर मग दाखवू शकतो. आता आपण ह्या मिरच्या व्यवस्थित शेकाय भाजायच्या आपल्याला, त्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजू. असे व्यवस्थित भाजल्या जातात हे. आता आपल्या मिरच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहे. आता आपण या ताटामध्ये काढून घेऊ. आता आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणे पण असे व्यवस्थित भाजायचे. त्याच्यामध्ये आपण हे लसूण पण टाकत आहे. असं हे ठेच्याकरिता आपण शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता आपल्या मिरच्या आणि शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये ठेचून घेऊ. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला ह्या मिरच्या गरम गरमच ठेचावं लागतो, कारण की त्या थंड झाल्या म्हणजे ठेचल्या जात नाही, व्यवस्थित बारीक होत नाही मिरची.
हे ठे तर त्याची चव चांगली लागते आणि मिक्सरमध्ये जर फिरवला तर त्याची चव वेगळी लागते. हा एकदम छान लागतो, त्याच्यामुळे आपण कुटून घेतो. आता आपण कळण्याची भाकर करूया. त्या कळण्याच्या भाकर करता मी उडीद आणि ज्वारी घेतलेली आहे. एक किलोला अर्धा किलो असे ग-, अर्धा किंवा तीन पाव उडीद घातलेले आहे, त्याच्यामुळे त्याची चव चांगली लागते. तेव्हा मी नंतर मी दळून आणले, त्याची आता आपल्याला भाकर बनवायची. जेव्हा मी उडीद आणि ज्वारी दळून आणली कळण्यासाठी तेव्हाच मी त्याच्यामध्ये मीठ पण दळून आणलेलं आहे. त्याचं कारण असं की त्याला किडं लागत नाही म्हणून ते तेव्हाच मीठ घालून दिलेलं आहे. आता आपण कळण्याची भाकर बनवूया. आता भाकर टाकू शकायचं त्याला ह्या उंड्याला व्यवस्थित चुरायचं, म्हणजे ते भाकर थापताना चिरा पडता नाही, म्हणून त्याला असं व्यवस्थित नरम करून घ्यायचं. आपल्या भाकरीचं पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. गॅस लावूया, तोपर्यंत आपली भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. त्याच्या खाली आपल्याला थोडं पीठ घ्यायचं आहे. त्याचं कारण की ते पीठ घेतलं तर आपली भाकर खाली चिप चिपकून जात नाही. आता आपली भाकर छान थापल्या गेलेली आहे, त्याला चिरा काही पडलेला नाही. त्याचं कारण की आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे म्हणून त्याला चिरा पडल्या नाही. आता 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 आपला तावा गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावर आपली भाकर टाकूया. थोडंसं त्याला पाणी लावायचं आहे असं व्यवस्थित. आता आपण जेव्हा भाकर बनवतो तेव्हा आपल्याला या लोखंडी ताव्यावर बनवायची असते, कारण की ती छान बनते. बघा आता आपली भाकर व्यवस्थित भाजलेली गेली गेली आहे, सगळीकडे छान भाजून गेलेली आहे. आता आपली भाकर अशी शेकायची आहे, तिला अशी थोडी व्यवस्थित घ्यायची, फिरवायची तिला.
आता आपली भाकर आणि ठेचा तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे ठेचा आणि भाकर बनवून बघा, मग तुम्हाला खूप आवडेल. धन्यवाद.